बरं, तुम्ही ना शेतकरी?
हम्म.
सर, हा जो बोकड आहे ना, पंधरा दिवसापूर्वी तीस हजारला मागितला होता. तीस हजारला बोकड मागितला पंधरा दिवसात.
किती नुकसान झाले इकडे?
तीन साडेतीन हजार लाख.
नमस्कार, तुमचं नाव सांगा पहिलं.
संतोष दत्तात्रय नायकोडी, काले.
गाव काले.
कालेमधले. आता आपण कालेमध्ये आहोत. कालेमधले शेतकरी आहेत नायकोडे म्हणून, त्यांच्या फार्म हाऊसवर आहोत.
हां,
किती एकूण शेळ्यांचं नुकसान झाले तुमचं?
दहा.
दहा शेळ्या. आणि कधी झालं? आता हा तर बंदिस्त दिसतोय, म्हणजे हे सगळं शेड आहे, बंदिस्त आहे.
पूर्ण बंद दिसते
कुठनं बिबट्याने कुठून एंट्री केली?
तिथून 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 तार वाक तिथून तार वाकून उडी मारली आपण.
कुठनं?
ठीक आहे, तिथून तिथून
तिथून.
म्हणजे हे जे दिसतंय इथं, इथून इथं हीच ना?
तार वाकवली कोपऱ्यात. हा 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 दोन नंबर, हा तीन नंबर, एक दोन
दोन नंबर गाळ्याला.
हा
तीन.
सर, तर किती वाजता हल्ला झाला?
आता काहीतरी दहा साडे दहा अकराच्या.
दहा साडे दहाला. म्हणजे तोपर्यंत तुम्ही सगळे जागेच असाल.
हां, आम्ही गे- जेवायला गेलो.
बरं बरं. मग तुम्हाला ही सगळी घटना कधी समजली?
सकाळी आलो ना सहा वाजता तेव्हा.
हं. मग सकाळी जेव्हा तुम्ही इथं आले शेतावर तेव्हा तुम्हाला हे सगळं समजलं.
हां
वन विभागवाले आलते का इथं?
हां, आले होते.
नुकसानाची हानी होती. आता यांचं यांचं खरं तर उपजीविकेचं साधन हेच होतं ना.
सर, या शेतकऱ्याला दहा ते बारा गुंठे जमीन आहे, फक्त दहा ते बारा गुंठे. या तेवढी जमीन आणि हे शेळ्यांचं उत्पन्न याच्यावर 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 कुटुंबाचा उदरनिर्वाह निर्वाह चाललेला आहे.
माईक थोडं जवळ पकड, माईक थोडं जवळ पकडा म्हणजे आवाज येईल. हं. शासनाकडे काय मागणी कराल तुम्ही?
आता शासनाकडनं हीच मग मग मागणी करणार की झालेले नुकसान भ भरून मिळावे.
जास्त नाही.
फार मोठं नुकसान झालं. पंचनामा किती झालं आहे?
ते आहेत ना ते मॅडम.
मॅडमला बोलवा.
मॅडम या ना. माईक द्या त्यांच्याकडे. एक कोणतरी एक सांगा.
धरा धरा.
नाही, बोलायचं बोलायचं.
फक्त माहिती सांगा, किती म्हणजे किती नुकसान झाले किंवा वाघाचे काय बिबट्याचे फुटप्रिंट तुम्हाला मिळालेत का?
हां,
प्राथमिक
ग्रामस्थ.
नाही नाही प्राथमिक तुम्ही चौकशी तर केली असेल ना, मग त्याच्यात तुम्हाला काय आढळून आलं तेवढंच सांगा फक्त.
स कुलदीप ये रे, ये ना इकडे,
बघ मॅडम दादा.
ये इथे.
बरोबर.
सरपंच आहेत गावचे.
हा बोला.
काल रात्री साडे रात्री साडेदहाच्या दरम्यान या ठिकाणी बिबट्याचा हल्ला झाला.
हं.
सर, आता तुम्ही पाहताय गोठ्याची रचना की संपूर्ण शेतकऱ्यांनी जो गोठा बनवला आहे हा बंदिस्त गोठा असून त्या ठिकाणी जर म्हणजे प्राण्याला आतमध्ये हल्ला करायला चान्स न देणारा असा गोठा आहे, तरी पण अशा प्रकारे एकही शेळी गोठ्यामधली शिल्लक नाही आहे. आणि हे जे कुटुंब आहे या कुटुंबाचा जो उ- उदरनिर्वाह आहे फक्त शेळे शेळीपालन आणि फक्त बारा गुंठे जमीन याच्यावरती त्यांचा उदरनिर्वाह चालतो. तर माझ्या या माध्यमातून आपल्या
सरपंच, बऱ्याचदा काय होतं की शेळ्या मृत जरी पावल्या तरी जर प्राथमिक अ, पुरावे नाही मिळाले तर यांना पंचनाम्यात किंवा पुरावे नाही मिळाले तर यांना नुकसान भरपाईला देखील अडचणी येतात.
नाही ते आता आम्ही आपले वन खात्याचे अधिकारी मॅडम इथं आलेले आहेत आणि डॉक्टरांना पण बोलून घेतलेले.
हं. हं.
साहेब आहेत, साहेब आहेत, साहेब साहेब या या पुढे.
तर आपण ते पंचनामा करून त्यांना जास्तीत जास्त कशी मदत देता येईल या दृष्टीने आपण आता आपल्याला जे समोर दिसते तिथून आता ते केस आहेत हां आणि दंश आहेत ते जे प्रत्येकाच्या मानेला बघा प्रत्येक, आणि अशी एकही पण शेळी नाही की सर, आणि ही शेळी साध्या जातीची नाही शेळ्या, यांच्या जे बोकड आहेत ते सानंद जातीचे आहेत.
हं. हं.
म्हणजे या बोकडाची किंमत तीस पस्तीस चाळीस चाळीस हजार रुपये, म्हणजे जे
हं, हं.
हा बो हा बोकड तीस हजाराला मागितला होता प- पंधरा दिवसापूर्वी.
रेग्युलर नाही सर.
हा बोकड तीस
होतं हां.
तर फार मोठी त्या शेतकऱ्याची नुकसान झाली आणि गोट्यामध्ये एक पण शेळी राहिलेली नाही आहे.
हजाराला मागितला होता पंधरा दिवसापूर्वी.
तरी आपल्या माध्यमातून मी गव्हर्नमेंट
एक एक शेळी पंचवीस पंचवीस तीस तीस हजार रुपये किमतीची.
नाही, एवढं पाहतोय आपण तर हे एका बिबट्याचं तर काम दिसत नाही.
शासनाला वन विभाग खात्याला नाही
म्हणजे दोन किंवा दोन किंवा तीन तरी असेल नक्की.
दोन दोन तीन असणार, दोन दोन तीन असणार, दोन तीन असणार.
किती नुकसान झालं असं अंदाजे?
तरी सर तीन लाख रुपयेपर्यंत, तीन सव्वा तीन लाखापर्यंत यांच्या शेळ्यांची नुकसान झालेली आहे.
हं, हं, हं.
कारण का ही जी शेळ्या आहेत त्या वेगळ्या जातीच्या आणि सर्व शेळ्या गाभण आहेत.
तीन सहा बोकड आहेत, तीन शेळ्या गाभण आहेत, एक खाटी शेळी.
होय ना? हं, हं, हं. एकूण शासनाने काय मागणी आहे तुमची?
शासनाकडे एवढीच मागणी आहे की ह्या जे शेतकरी आहे त्याचा योग्य पद्धतीने पंचनामा होऊन त्यांना जास्तीची जी काही मदत आहे ती कशी मिळेल याच्यासाठी आमचा सर्वांचा प्रयत्न आहे. आणि पिंजरा लावून वाघांची काय बंदोबस्त करता येईल ते पण महत्त्वाचं आहे.
पण आता वारंवार तर आपल्या तालुक्यात हल्ले होतात, बिबट्याचं प्रमाण कुठं कमी होताना दिसत नाहीये. कुठेतरी या बिबट्यावर निर्बंध आणणं गरजेचं आहे असं वाटत नाही का तुम्हाला?
शंभर टक्के साहेब, याच्यामध्ये आता आपण पाहतोय ठिकठिकाणी हल्ले होत आहेत. त्याच पद्धतीने पाठी पण आमच्या इथे दोन तीन वेळा हल्ला झालेला आहे बिबट्याचा. तर आम्ही त्या त्या अनुषंगाने आपण वन खात्याशी सांगून त्यांना आता आपण पिंजरे लावून पिंजरे लावून लवकरात लवकर बिबटे कसे पकडून येता येईल यासाठी प्रयत्न करायला सांगू.
अजून कोणाला बोलायचं आहे?
पाटील
बोला.
नमस्कार.
काय थोडं जवळ.
नमस्कार. काय झालं साहेब की या ठिकाणी जे शेतकऱ्याची जे हानी झालेली आहे, संतोष दत्तात्रय नायकोडी राहणार काले, या शेतकऱ्याचं खऱ्या अर्थानं जे आपला जीवनाचा उदरनिर्वाह आहे तो आपला या ठिकाणी शेळीपालन आणि जमीन फक्त दहा गुंठ्यामध्ये आपलं कुटुंबाचं व्यव
संत जातात.
म्हणजे अल्पभूधारक शेतकरी.
आपलं अल्पभूधारक क्षेत्र असल्या कारणानं काही एकचं कुटुंबाला कुठंतरी चालना मिळावी या कारणानं त्या शेतकऱ्यानं आपलं शेळी व्यवसाय सुरू केला आणि सुरू करत असताना चांगल्या प्रकारचा बंदिस्त गोठा तयार केला, परंतु आपल्या तालुक्यामध्ये बिबट्याचा प्रमाण जास्त असल्याकारणानं अचानक बिबट्यानं या ठिकाणी जी जाळी दिसते आपल्याला वरती, त्या जाळीतून त्या ठिकाणी आत उतरण्याचा प्रवेश केला आणि प्रवेश केल्यानंतर आता या ठिकाणी साहेब असं दिसतंय की हे दहा शेळ्या, परंतु ह्या शेळ्या दावणीला बांधून असल्याकारणानं बिबट्यानं काय केलं की प्रत्येक शेळीवरती हल्ला करून सगळ्या शेळ्या या ठिकाणी ठार केलेल्या आहेत.
हं.
म्हणून शासनाला एवढीच विनंती आहे की आपल्या या बिबट्याच्या जे निवारण आहे ते योग्य पद्धतीने करून आणि या शेतकऱ्याची जी नुकसान भरपाई झालेली आहे ती लवकरात लवकर या शेतकऱ्याला कशी मिळेल या माध्यमातून खऱ्या अर्थानं शासनानं प्रयत्न करावा. या ठिकाणी वन अधिकारीसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांनी त्या ठिकाणी येऊन त्यांचा पंचनामा, वैद्यकीय डॉक्टर असतील त्यांचं त्या ठिकाणी जे काही शासनाला लागणारे कागदपत्राची पूर्तता आहे ती पूर्तता या ठिकाणी
फोन करून उचलत नाही कोणी.
आलेली आहेत, त्यांचंसुद्धा या ठिकाणी म्हणून त्या कुटुंबाला योग्य दिशेने त्या ठिकाणी आपली जी मदत शासनाची योग्य दिशेने मिळून या कुटुंबाला आर्थिक मदत या ठिकाणी.
केला तुम्ही ठीक आहे, मदत होईल, भरपाई होईल सगळ्या गोष्टी. पण आपण पाहतोय सगळा बंदिस्त गोठा आहे सगळीकडनं, म्हणजे हे शेड सुद्धा, तरी देखील बिबट्या हल्ला करतोय.
हो.
मग शेतकऱ्यांनी आपलं पशुधन किंवा गोधन कुठे ठेवायचं, घरात ठेवायचं काय आता? म्हणजे ही भयानक परिस्थिती नाही सुद्धा शेतकऱ्यांपुढे.
घरातच ठेवावं लागेल आता, दुसरं काही पर्याय आहे?
आता काय झालं साहेब,
ठेवलं तर मातीची घरं उकरतोय वाघ. घरात जरी ठेवला तरी मातीची घरं उकरतोय वाघ, असं आहे.
नाही नाही, त्यांना आर सी सीच बांधावं लागेल.
आता वडजमध्ये घरामध्ये हल्ला झाला होता पाठीमागे काही दिवसापूर्वी.
हा, वडजला झालता घरामध्ये हल्ला तो, पण आता कसा
हम्म.
शासनाला
गेला घरात आलाच ना.
ते सर
बरोबर.
म्हणजे आपण हे ठेवायचं तरी
पडकं होतं इथं चान्सच नाही.
शासनाला फक्त एवढीच विनंती आहे
पण काय पूर्ण बंदिस्तच आहे ना पूर्ण.
हम्म.
की जे बिबट्याचे जो आपण निवारण करणार आहात ते योग्य पद्धतीने करावं, जेणेकरून अल्पभूधारक शेतकरी असतील किंवा अनेक गावातून जे हल्ले होतात ते हल्ले होण्यास मदत होईल. म्हणून शासनाला विनंती आहे की आपण या बिबट्यांचं निवारण व्यवस्थितपणे व्यवस्थापन करावं अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.
आता शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यायची याच्यापेक्षा जास्त बोला तुम्ही, बोला बोला अहो बोला तुम्ही, जसं येईल तसं बोला.
द्या द्या.
आता एवढा बंदिस्त हे सगळं फार्म आहे तरी सुद्धा बिबट्या हल्ला करतोय, शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यायची मग याच्या पुढे अजून?
अहो, आता एवढं बंदिस्त केल्यानंतर आता शेतकऱ्यांनी कोणत्या दृष्टीनं काळजी घ्यायची हा आम्हालाच प्रश्न पडलाय.
हं?
ते शासनाने सांगावं, नाही तर मग आमच्या पद्धतीने आम्ही आमचा जो वाघाचा बंदोबस्त आम्ही सुद्धा करू शकतो.
हा, शासनानेच आम्हाला सांगावं बुवा आता हे कसं करायचं. आता एवढा प- पूर्ण बंदिस्त गोठा असताना सुद्धा थोड्याशा फटीतनं सुद्धा वाघ येऊन एवढी मोठी हानी करतोय म्हणल्यावर ते.
बलावडीमध्ये देखील असाच हल्ला झाला होता, तिथं देखील जे काही महिन्यापूर्वी तिथं.
हो, आणि आता हे पोटच्या मुलानी लहानची मोठी केलेली ला बकरं आहे ती एवाडली मागाची बकरं, आज त्यांचा उदरनिर्वाह अख्खा त्याच्यावर आहे.
हम्म.
त्या मुलाचं शिक्षण सुद्धा त्याच्यावर चाललेलं आहे.
किती वर्ष झाले?
तो मुलगा आहे त्यांचा, आज तो मुलग्याचं शिक्षण सुद्धा खर्च पाणी त्याच्यावरच चाललेलं आहे.
दोन वर्ष झाले.
हे करत असताना बुवा एवढा मोठा हल्ला होतोय म्हटल्यावर सरकारने थोडी जबाबदारी घेतलीच पाहिजे.
इकडे.
नसेल घेत शे- शासन जर जबाबदारी घेत नसेल तर वाघा ब- वाघाचा बंदोबस्त शेतकऱ्याला सुद्धा करता येतो. त्यांनी फक्त शासनाने सांगावं का तुम्ही तुमच्या पद्धतीने बंदोबस्त करा, आम्हाला तो पण करता येतो.
जुन्नर तालुक्यात मोठ्या प्रमाणात बिबट्याची दहशत आहे, वारंवार हल्ले होतात, नेते मंडळी या सगळ्यावर आंदोलन करतात, उपोषण करतात, मार्ग निघत नाही.
सगळं करून झालंय तरी सुद्धा मार्ग निघत नाही, तरी शासनाने याची लवकरात लवकर दखल घ्यावी ही सर्व शेतकऱ्यांची ब- बंधूंची शा- शासनाला विनंती आहे. नाही तर शेतकरी त्यांच्या ज्या पद्धतीने ते सुद्धा हाल वाघाचा हालत सुद्धा परतू लावू शकतो, मारू सुद्धा शकतो, पण तिथपर्यंत आम्हाला जायचं नाही आहे. त्यांची फक्त भरपाई त्यांना मिळावी हीच आमची कळकळीची विनंती आहे.
नाही, त्यांनी परमिशन दिल्यावर आपल्याला काय?
फक्त परमिशन द्या आम्हाला, आम्ही ते सुद्धा करू शकतो. धन्यवाद.
अ, आज इथं जो हल्ला झाला आहे तिथं सहा बोकड, तीन गाभण शेळ्या आणि एक खाटी शेळी आहे. तरी त्यांनी वॅक्स व्यावसायिक तत्वावर शेळीपालन केलं होतं इथं, पण तरी बिबट्याने इथं हल्ला केलेला आहे. अ, स- जा शेळ्या चांगल्या उच्च प्रतीच्या जातीच्या असून त्यांना आता बिबट्याने हल्ला केला आहे. तरी त्यांना पशुसंवर्धन विभागा विभागा विभागातर्फे जी काही मदत होते किंवा जे काही पंचनामा होतो त्याची पूर्ण ती योग्य ती त्यांना मदत केली जाईल.